ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीवरती सोनं मोडण्याची किंवा गहाण ठेवण्याची वेळ येते ना, त्यावेळेस तो एका दृष्टचक्रामध्ये अडकण्याची शक्यता असते. म्हणजेच त्या व्यक्तीचा गुरु खराब झालेला असतो आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती ही वेळ येते आणि सोनं मोडल्यामुळे, गहाण ठेवल्यामुळे गुरु आणखीन बिघडतो आणि अचानक घरामध्ये अडचणी सुरू होतात, एका मागोमाग एक अडचणी सुरू होतात आणि ते थांबत नाहीत बऱ्याचदा. आणि मग या दृष्टचक्रातनं बाहेर पडण्यासाठी काय करायला पाहिजे? गेलेलं सोनं पुन्हा येण्याकरता, ऑलरेडी जरी गहाण ठेवलं गेलेलं असेल तरी ते पुन्हा घरामध्ये येण्याकरता, मोडलं गेलं असेल तर पुन्हा घरामध्ये आपलं सोनं येण्याकरता एक उपाय मला तुम्हाला सांगायचा आहे. काय करायचं आहे तुम्हाला? गुरुवारी एक पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक हळकुंड ठेवायचं, थोडंसं त्याच्यामध्ये केशर ठेवायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा ग्रॅम का विना सोनं ठेवायचं आहे. ह्याला एक गाठ मारायची आणि तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. बिघडलेला गुरु जो आहे तो थोडासा बळकट व्हायला मदत होईल, गेलेलं सोनं पुन्हा एकदा परत यायला मदत होईल, अडचणी कमी व्हायला मदत होईल. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.